लॉट्सला सुरुवात केली जाते. गट क्रमांक 1 या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विनायक शेठ देशमुख लेंगरे दादा यांच्या शुभ हस्ते पहिला गट या ठिकाणी जाहीर केला जातोय.
पावती दावा एक एक वर पावती नंबर दावा.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 890 नंबर पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 890 पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 118 नंबरची पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 118 पावती नंबर.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 37 नंबरची पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 37 नंबरची पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 933 नंबरची पावती आहे. गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 933 नंबरची पावती आहे.
क्रमांक 4 पावती क्रमांक 933.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 227 नंबर पावती क्रमांक 227.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 पावती क्रमांक 227.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 6 374 पावती क्रमांक.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 6 पावती क्रमांक 374.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 528 नंबर पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 पावती क्रमांक 528.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 8
8 हा
पावती क्रमांक 12.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 8 पावती क्रमांक 12.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 9 195 नंबर पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 9 पावती क्रमांक 195.
आणि गट क्रमांक 1 तास क्रमांक 10
एकानं
पावती क्रमांक 18.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 10 पावती क्रमांक 18 हा या मैदानातला गट क्रमांक 1 आहे. परत रिपीट करू का? गट क्रमांक 1 आहे का? 1 वरती पावती क्रमांक 890, 2 नंबर तासाला पावती क्रमांक 118, 3 नंबर तासाला पावती क्रमांक 37, 4 नंबर तासावरती पावती क्रमांक 933, 5 नंबर तासावरती पावती क्रमांक 227, 6 नंबर तासावरती पावती क्रमांक 374, 7 नंबर तासावरती पावती क्रमांक 528, 8 नंबर तासावरती पावती क्रमांक 12, 9 नंबर तासावरती पावती क्रमांक 195 आणि 10 नंबर तासावरती पावती क्रमांक 18 हा या मैदानातला गट क्रमांक 1 आहे. 2 ऐका.
गट क्रमांक 2 ऐका.
गट क्रमांक 2 तास क्रमांक 1 पावती क्रमांक 420. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 पावती क्रमांक 404. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 पावती क्रमांक 133. गट क्रमांक 2 तास क्रमांक 4 पावती क्रमांक 867. गट क्रमांक 2 तास क्रमांक 5 पावती क्रमांक 977. गट क्रमांक 2 तास क्रमांक 6 पावती क्रमांक 182. गट क्रमांक 2 तास क्रमांक 7 पावती क्रमांक 622. गट क्रमांक 2 तास क्रमांक 8 पावती क्रमांक 123. गट क्रमांक 2 तास क्रमांक 9 पावती क्रमांक 286. आणि गट क्रमांक 2 तास क्रमांक 10 पावती क्रमांक 964. हा गट क्रमांक या मैदानातला 2 आहे. 2 परत एकदा ऐका. चेक करायचं चाललेलं आहे. डबल एखाद्या मालकाच्या आहे का चेक केलं जातंय, त्यानंतर डबल गट पुकारला जाईल.
हॅलो, गट क्रमांक 2 ऐका. 1 नंबर तासावरती पावती क्रमांक 420, 2 नंबर तासावरती पावती क्रमांक 404, 3 नंबर तासाला पावती क्रमांक 133, 4 नंबर तासावरती पावती क्रमांक 867, 5 नंबर तासावरती पावती क्रमांक 977, 6 नंबर तासावरती पावती क्रमांक 182, 7 नंबर तासावरती पावती क्रमांक 722, 8 नंबर तासावरती पावती क्रमांक 123, 9 नंबर तासावरती पावती
काढले जातील. गट क्रमांक 3 या ठिकाणी ऐका. प्रत्येक बैलगाडी मालकाला 5 लॉट काढण्याची संधी दिली जाईल. गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 पावती क्रमांक 152. गट क्रमांक 3 तास क्रमांक पावती क्रमांक 442. 3 तास क्रमांक 5 पावती क्रमांक 576. गट क्रमांक 3 तास क्रमांक 6 पावती क्रमांक 325. गट क्रमांक 3 तास क्रमांक 7 पावती क्रमांक 75. गट क्रमांक 3 तास क्रमांक 8 पावती क्रमांक 851. गट क्रमांक 3 तास क्रमांक 9 पावती क्रमांक 751. आणि गट क्रमांक 3 तास क्रमांक 10 पावती क्रमांक 335. हा गट क्रमांक या मैदानातला 3 जाहीर केलाय.
आणि बैलगाडी मालकांच्या माहितीसाठी या ठिकाणी सगळे यूट्यूब चॅनल जे आपल्या माहितीसाठी या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रासाठी काम करतायत त्या सर्व यूट्यूब चॅनलच्या द्वारे हे लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी दाखवलं जात आहे. मग आपल्याकडे कुठला अवेलेबल असेल, कुठल्या ह्याला रेंज असेल त्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी हे लाईव्ह प्रक्षेपण पाहायचं आहे.
हॅलो, गट क्रमांक 3 ऐका. 1 ला पावती क्रमांक 152, 2 नंबर तासावरती पावती क्रमांक 442, 3 नंबर तासावरती पावती क्रमांक 76, 4 नंबर तासावरती पावती क्रमांक 772, 5 नंबर तासावरती पावती क्रमांक 576, 6 नंबर तासावरती पावती क्रमांक 325, 7 नंबर तासावरती पावती क्रमांक 75, 8 नंबर तासावरती पावती क्रमांक 851, 9 नंबर तासावरती पावती क्रमांक 751 आणि 10 नंबर तासावरती पावती क्रमांक 335. हा या मैदानातला गट क्रमांक 3 आहे. 4 ऐका.
गट क्रमांक 4 जाहीर केला जातोय. 4 परत एकदा ऐका. गट क्रमांक 4 पावती क्रमांक 932. गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 पावती क्रमांक 932. गट क्रमांक 4 तास क्रमांक 2 पावती क्रमांक 922. गट क्रमांक 4 तास क्रमांक 3 पावती क्रमांक 57. गट क्रमांक 4 तास क्रमांक 4 पावती क्रमांक 815. गट क्रमांक 4 तास क्रमांक 5 पावती क्रमांक 777. गट क्रमांक 4 तास क्रमांक 6 पावती क्रमांक 312. गट क्रमांक 4 तास क्रमांक 7 पावती क्रमांक 359. गट क्रमांक 4 तास क्रमांक 8 पावती क्रमांक 305. गट क्रमांक 4 तास क्रमांक 9 पावती क्रमांक 134 आणि गट क्रमांक 4 तास क्रमांक 10 पावती क्रमांक 638. हा गट क्रमांक या मैदानातला 4 जाहीर केलाय. चेक करा.
चेक करा. डबल आहे का? हॅलो,
डबल पुकरायचे.
गट क्रमांक 4 आहे का? 1 वरती पावती क्रमांक 932, 2 वरती पावती क्रमांक 922, 3 नंबर तासावरती पावती क्रमांक 57, 4 नंबर तासावरती पावती क्रमांक 815, 5 नंबर तासावरती पावती क्रमांक 777, 6 नंबर तासावरती पावती क्रमांक 312, 7 नंबर तासावरती पावती क्रमांक 359, 8 नंबर तासावरती पावती क्रमांक 305, 9ला पावती क्रमांक 134 आणि 10 वरती पावती क्रमांक 738. हा या मैदानातला गड क्रमांक 4 आहे.
गट क्रमांक 5 पावती क्रमांक 296. गट क्रमांक 5 तास क्रमांक 1 पावती क्रमांक 296. गट क्रमांक 5 तास क्रमांक 2 700 पावती क्रमांक 709. गट क्रमांक 5 तास क्रमांक 3 पावती क्रमांक 382. क्रमांक 5 पावती क्रमांक 143. गट क्रमांक 5 तास क्रमांक 6 पावती क्रमांक 379. गट क्रमांक 5 तास क्रमांक 7 पावती क्रमांक 463. गट क्रमांक 5 तास क्रमांक 8 पावती क्रमांक 700. गट क्रमांक 5 तास क्रमांक 9 पावती क्रमांक 80.